नाना, तर आता तुम्ही दररोज बकरी वाळता, तर तुमचं दिवस गेलं, पण आता इथून पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगता?
हा. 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 असे बापू फिरून मी काय सांगितलं होतं की मी
जे मी केलं ते तुम्ही करू नका.
तसं मी पण सांगतोय, जे आम्ही करतोय तुम्ही करू नका, व्यवसायात बदल करा.
हा. तर आज धनगरी पद्धतीचा दांडा बसून घेतला कोरडीला. आता किती वर्ष बियाणं आहे नाना?
आता याला 12 महिने बेन आहे.
हा हा, 12 महिने.
काय नाही, ते पण नसता पिरी पाडून घातला आतमध्ये,
हा हा,
नेमकाच आहे, एक हातच.
मापच घ्यावं लागतं याला हाताचं त्याचं.
हा मापच, पण पिले नसता बघ लगेच काम.
हा,
फिरून सांभाळ कर, माया मोकळे कर, दयापुरती ठेव देवा. देवा योग भक्ती चालली बाबा. हो इकडे पठाराची इकडी काय आहे?
कडी
कडी हे बघ, हे मोराचं पीस हे डोंगरात आणलं होतं.
कुठून आणलं होतं हे? कधी गेलता?
जावं लागतं एकांशी फिरत फिरत.
भारी गावले का?
आता हे देवाला पुंजावं लागते बरं का, देवाला पुंजावं लागते बाबा.
हा, ते रुपये काय?
रुपये इथं हे पण देवापाशी पुंजतो आपलं.
तर देव पुंजून झालं.
आणि आज बघ कुऱ्हाड पण पुंजली. काय झालं, नवीन दांडा मिंडा तिला माही पण वजा घातला बरं का, दांडा मिंडा नवीन घातला आज.
हा, नवीन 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 शिवाय जमत नाही का?
नाही ना जमत. हो याला म्हणतात गुंजा, ह्या गुंजाच्या बिया काय इथं
हा, डोंगरात मला एक दिवस दिसल्या कच झालं त्या.
ह्या डोंगरात गुंजा बघ ना कशी लाल आहे, तिला डोळा कसा काळा आहे, तिला गुंज म्हणतात गुंज. ही रानातच असते फक्त,
मला एक दिवस बरेच दिसल्या होत्या.
असं आहे ना.
हा, ह्यांचा येलोच असतो तो.
हा येलो असतो भगवान परमेश्वरा. काडे पेटी दे रे एवढं उदबत्ती वाज लावणे. कुऱ्हाडीला लय आज तुझ्या मूर्त आला भारी. हा
तर आता देव बिव झालं पुंजून.
कुऱ्हाडीला मूर्त लय भारी आला. चाळी गोळी भक्ती मांडून गेले बया महाराज. काय आता येईल, माग पण पाहिल मोर पण पाहिल, काय करते आता भगवान परमेश्वरा.
भगवान हात जोडतो, दोन्ही हाताने हात जोडतो, पाया पडतो, विनंती करतो, सांभाळ करा, शेळी देव सुख द्या. हो. सगळं गाया भंडारा टाकतो. गाया पण भंडारा टाकावा लागतो. हा.
हा.
गाया पण भंडारा टाकावा लागतो बाबा.
हा, टाक.
काही गायाची पण सेवा करावी लागते, मेंढीची पण सेवा करावी लागते, बरं का?
हा.
मेंढीचे पण असताना सुद्धा भंडारा टाकावा लागतो. भगवान देवा, कडी पठारच्या देवा, संध्यानंद्याचा येळकोट घ्या, मल्हार मार्तंड मारला झिंडीज मिंडी झाडास कान होण्या देवा. ठीक आहे, खायसाठी कोकर मुरप केले या. हा, कोकर काय केलं? मुरप केले बाबा.
आता काकूची पण तिकडे पूजा चालली.
का काकूची पण चालली पूजा, मान असतो त्यांचा पण देवीला.
काकू, हे किती दिवसात केले?
आता हे पूर्वीला आमुशेला असं देव पुजायचं, मग त्यांची सेवा भक्ती करायची आपलं रानात, असं आपलं देव आमचं
चोळी पाताळ देवीला लागतं.
असं आपलं पुजायचं ना आमुशे पुनवला करायचं.
झालं.
मग झालं ना ते का रानात राहिले मग करावं लागतं बाबा.
हा ना, काय करतोय?
काय कुरड्या दांडा बसवायचा आहे.
दांडा नव्हता काय?
दांडा नव्हता, होता जुना होता 2 वर्षाचा.
तर नवीन टाकतो काय?
आता नवीन टाकतो जरा.
कोयता पण भारी हा.
कोयता चांगला म्हणजे आपल्या हातारच चांगलं लागतं.
काय
बरं का?
कुराडा घेतला आता. तर हाणल्या बघा राहत नाही ना जात.
नाही ना जायची.
दांडा असं कुऱ्हाडला बसवायचं, गेली खाली.
गेली बरं का?
हा.
गेली खाली. ते चलतो का?
तर आता तोडून घ्यायचं दांडा. तर नाना काय करतोय?
ते दांडा तोडतो राहिला मोर हे.
तसं तोडावं लागतं का गोल गोल?
हा, मग आता गोड तोडा तर काय फाकलं ना मग.
बरं का?
हा, तर आज आपल्या देवांची जत्रा
काय देवाची जत्रा होती पण आता जाय नाही गावलं.
कुलदैवत हा
कुलदैवत आपलं
तरी नाही जायला गावलं.
कुलसुमी देवी वाड जाय गेले तर लक्ष्मण ती आणखी मी राहिलो वाड्यात कोण नसल्यामुळं जायला तर नंतर एखादी हाय आता देवी बिचारी देवळात.
मायाला म्हणलं एका नाही अर्जंट असं किती जायला गावात.
तोडून घेतला म्हणजे बारीक होईल हा. बरी होईल का?
बरी होईल.
लेट होईल.
यो
आता तोडून इथं पण घ्यायचं का? इथं पण तोडायचं.
काय थोडा जाय
नियम लागतो याला.
नियमाशिवाय काय बाबा, दांडा बसवायची माहिती आहे आपल्याला.
हा, तुमच्याकडे पहिल्या शेळ्या होत्या म्हणल्या.
येळ्या होत्या आणि ते म्हाताऱ्याने आमच्या शिकवलेलं तसं बरं का. जुनं वळा नाही बाबा, खाली लाकूड पण लय भारी गावलं.
आता देव धुत्यात काय भांडार गुलाल टाका उदबत्ती लावा तुम्हाला काढा माहित पुन्हा हाय आता देव
तिकडे स्वयंपाक पण चाललाय. आज काय आहे नाना स्वयंपाकाला?
आज चाललंय ते काय देव बिव पुजायचं आज माहीत पुन्हा.
पुन्हा हो काय
हा पुन्हा आज देव बिव पण जावं लागतं आम्हाला.
त्या दिवशीच कुऱ्हाडीचा दांडा घालायचा काय?
हा त्या दिवशी तू कोरड्याचा दांडा पण घालावा लागतो.
तर आता आयला एक नंबर जा.
कसा दांडा आहे बघ की.
हा
हा हा मोराचं पीस.
ओके का?
ओके.
तर आज
हे कोयता हे टाकते का, फुकून टाकते का?
तर आता देव पण पुजून घेतलं.
अजून बाबा पुजायचे रे आबा.
तर आता खाली हाणायचं आहे अजून आहे ना ना?
हो ना.
ते हा खाली आणल्यावर निष्ठत नाही हा.
नाही झाला पेक,
आता नाही आलं
आता हलत नाही.
तर आज धनगरी पद्धतीचा दांडा बसून घेतला कोरडीला. आता किती वर्ष बियाणं आहे नाना?
आता याला 12 महिने बेन आहे.
हा हा, 12 महिने.
आहे नाही ते पण नसता पिरी पाडून घातलं आतमध्ये.
हा हा,
नेमकाच आहे एक हातच.
मापच घ्यावं लागतं याला हाताचं त्याचं.
हा मापच पण पिले नसता बघ लगेच काम.
हा
लोकांना समजन.
हा ना.
हो.
मेंढ्या कधी हरिण आल्या?
का आता आली हरी बाबा.
ते हरी का गेली जाती?
हरी गिरी जाती सकाळच्या बारी नाश्ता बकऱ्याला द्यावा लागतो.
हरी पण हरीला काय गावतं आता का काय?
काय नाही, बोंड सोंड बामसाम आपली मोकळ्या फिरवायच्या. आता काय करतो, पाणी कांजी आपल्या पाजायच्या, कारण त्यांना पण थोडासा सकाळच्या बारी नाश्ता दिल्यावर जरा बरं वाटतं त्या बकऱ्यांना पण.
आपण कसं चिया पितो, काय खातो, आपल्याला बरं वाटतं तसं त्यांचं.
तसं त्यांना पण द्यावं लागतं ना, मग त्याला म्हणजे हरी काय केली म्हणायचं ना?
हरी.
हरी केली. आता 11 वाजले की चालली पुन्हा उठून, संध्याकाळी 6, 6:30ला येणार.
ती कधी गेली?
काल येली या.
का आलेली?
गाया बांधल्या ते उन्हात.
वाऱ्याने जाळा का त्याला.
दे अवघड गणित आहे बाबा, काय करतो.
करायचंय असं.
लक्ष्मण गेला देसाला. हा.
हा.
लक्ष्मण हाक्या गेला देसाला.
तर उन्हात तानात स्वयंपाक चाललाय.
बाई सावली कराय बोल चार गाई ठोकून.
सावली वासाला कशी टुकून तिथं काय सावल्या करायच्या.
ऊन तरी थोडं लागते का वरून?
तर कोंबड्यांची डालगी पण उन्हातच येत हा.
उन्हातच नाही ते काही.
ते समजा उन्हानेच तापतंय या, त्याला का सावलीला नको काय वाजत या.
काय दानघरा जीवन लय बाबा वाईट रे, लय वाईट. दानघरासारखं हाल नाही तुझं. शनिवार रविवार जत्रा आहे, गहू आता घरी काढलाय, ते गहू भरडायचा आहे. सकाळी अर्जुनने फोन केला होता. हा.
तर आता किती पोती होते याला?
4-5 पोती होतील गहू.
मग काय कधी लावला होता?
लावला होता दसऱ्याला.
तर आता काढायला आलाय काय?
आता काढला या.
काढला, हा काढलाय, फक्त आता बारडायचा आहे.
काढलाय काढलाय, आता भरडायचा, मिसन येणार आहे 2 दिवसांनी. शनिवारी म्हणला मिसनीवाला येतो.
ना ना.
हा.
तर आता तुम्ही दररोज बकरी वाळता, तर तुमचं दिवस गेलं, पण आता इथून पुढच्या पिढीला तुम्ही काय सांगता?
हा. हा. माझं असं म्हणणं आहे की तुमच्या पिढीला जे आम्ही केलं हे तुम्ही करू नका.
का?
दिवस राहिलं नाही तसं काय नाही, दिवस राहिलंच नाही, याचा रस्ता नाही राहिला, बकरी चारायला जागा नाही राहिला, त्याच्यामुळं काहीतरी शिक्षण घ्या, काहीतरी धंदा वेगळा करा, प्रगती वेगळी करा.
दिवस राहिले नाहीत. नको काय? पण हे नको.
ही प्रगती आता होणारच नाही, रान नाही राहिलं म्हणजे प्रगती होईल कशी? तेव्हा एवढं म्हणणं माझं आहे की प्रगतीत बदल करा, ह्यात मध्ये राहू नका.
हा, मग तुझं एवढं म्हणणे.
एवढं म्हणणे म्हणजे पक्कच म्हणणे का, तर रान नाही राहिलं कुठं, आणि तसं दिवस राहिलेला नाही आता तसं फिरायसारखं.
खऱ्या काय मुली बाळी जरी केलं तरी त्या काय अशा रानात फिरणार आहेत का आता? शिक्षण काय शिकलेले ते, मग ते शिकले आपण प्रत्येकाने शिक्षण घेणं गरजेचं आहे. काहीतरी बदल करण्यात मजा आहे.
म्हणजे तुझं म्हणणे आता हे करायला नको का?
नको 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 नको.
बा असं म्हणणे आहे की पिढाने पिढी चाललेली व्यवसाय, मग काय करायचा?
पिढा ना पिढी व्यवसायाची राहिली. जरी तुम्हाला हवस वाटली असेल घरी तपास ठेवा, घरी पाळा.
पण हे नको.
हा हे नको ना, आहे ना तुम्हाला हवस समजा पाच पन्नास घरी ठेवा,
घरी काहीतरी व्यवसाय करा.
घरी काहीतरी व्यवसाय करा, पण ह्यो व्यवसाय नको. अरे एवढं काय आता आम्ही चाललो एवढं तुम्ही चालणार आहे का?
तुम्ही
पण आमची कसं आज्या पंजाची वडिलाची आमच्यापर्यंत कसं तरी आलं.
हेतून पुढं नाही चालायचं.
नाही नाही टिकणारच नाही. हे चाललंय मग आता 5 वर्ष चालेल फक्त, नाही तर चालणार नाही. कारण आता हे कसं मोडकळीला आली
थोड्या वाल्या.
हा. आता विचार कर तुम्ही काय करता, बोडकं वागता या काय का डोक्यात तुमच्या काय?
नाना गुंगडी बिंगडी हा
आमची घोंगडी आहे अजून, जुनं पोशाख, जुना पटका, जुना म्हणजे घोंगडी हुंड अंगा होई, असं तुम्हाला राहील का?
आहे.
हा राहील.
म्हणजे तुझं म्हणणे जे आम्ही केलं ते तुम्ही करू नका, आपलं काहीतरी वेगळं.
करू नका, वेगळं करा, वेगळा व्यवसाय करा. असे बापू फिरून काय सांगितलं होतं की मी
जे मी केलं ते तुम्ही करू नका.
करू नका, तसं मी पण सांगतोय जे आम्ही करतोय तुम्ही करू नका, व्यवसायात बदल करा.
हा
आता या आपल्या भागात इट आहे का? इट बरं का?
हा
इट तुला दाखवतो, इट ह्या भागात, इट ह्या भागात म्हणजे ह्या जमिनीची कायचीच आहे तुला दाखवतो. कारण ही जी इट आहे ना, इट या आपल्या पुण्या भागात ही इट नाही नाही नाही.
नाही
आणि बघा अशी पडली ना तरी फुटणार नाही.
लय निभार.
लय निभार म्हणजे मातीच चिकन ओट. एक जीवी आली, काय आली? एक जीवी आली, हे का अशी पडणार नाही.
एक जीवी
आणि आपल्याला गोडली भुसार माती, हे बघ
काहीच व्हायना तिला.
काय फुटणारच नाही. असली आपल्या तिकडे घराला मग इट नाही, काय नाही, it नाही, भाजलेली इट आली.
it लय निभार इट आहे.
हा लय निभार इट. एवढा अनुभव आहे बघ कोकणाच्या जमिनीचा.
जुना अनुभव आला.
हा ही इट जर घराला वापरली ना हिने घर म्हणजे भारी येणार.
हा तर बाहेर येणार.
हा असं आहे बाबा, काय सांगायची
आज म्हणजे पण आलोय आम्ही तिघ.
ती गप आहे.
तर बघ आता माकड आले ते झाडावर ना, बघ बघ कसली पळते ते.